तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की कोणती कास्ट कोणत्या कॅटेगरीमध्ये येते. त्यासाठी हा महाराष्ट्र राज्य सरकारने नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक जार जी आर जाहीर केलेला आहे. त्या जी आरमध्ये त्यांनी सविस्तर पद्धतीने माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, हा जी आर जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर टेलिग्रामला जॉईन करा, अन्यथा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथूनसुद्धा तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, हा जी आर म्हणजेच कोणती कास्ट कोणत्या कॅटेगरीमध्ये येत आहे ते बऱ्याच जणांना अजूनही माहीत नसते. ते आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पद्धतीने माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा जी आर महाराष्ट्र शासनाने तसेच इतर मागास बहुजन कल्याण विभागाने मुंबईद्वारा दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर जाहीर केलेला आहे. तर मित्रांनो, या जी आरमध्ये आपण खाली पाहू की यामध्ये काय काय माहिती आहे, काय दिलेली आहे. तर ही सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर त्यांनी महत्त्वाचे शासन परिपत्रक काय आहे, तर महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग तसेच विशेष मागास प्रवर्गाची अद्ययावत यादी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने संदर्भ क्रमांक एक दिनांक सव्वीस जा सप्टेंबर दोन हजार आठच्या शासन पत्रान्वये ही प्रसिद्ध केलेली आहे. तुम्ही खाली स्क्रोल करा, ही डिजिटल साईन जी आर आहे. त्यामुळे तसेच तुम्ही हा जी आर महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot G O V या संकेतस्थळाला भेट देऊन तुम्ही हा जी आर नंबर टाकूनसुद्धा हे शासन परिपत्रक जी आर डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊ कोणती कास्ट कोणत्या कॅटेगरीमध्ये येते. तर सगळ्यात पहिल्यांदा विमुक्त जाती अ म्हणजेच व्ही जी ए या जातीसाठी आरक्षण आहे तीन टक्के. आता तुम्ही हा जी आर डाउनलोड करून सविस्तर जाणून घ्या. आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर जात आहे बेरड, ही एक या जातीमध्ये कोणत्या सब कॅटेगरी येत असतात, म्हणजे सब दुसऱ्या या जातीमध्ये येत असतात, जसे की नाईकवाडी, तलवार, वाल्मिकी हे बेरड या जातीमध्ये असतात. तसेच भामटा ही एक जात आहे, पण त्या जातीच्या अनेक त्या सबजाती असतात, जसे की भामटी, गिरणी वड्डार, कामाठी, पाथरूड अशा पद्धतीने या सबजाती असतात. तर त्या एकूण जाती ह्या एका जातीमध्ये येत असतात. जसे की समजा आपले पाच गाव आहेत आणि त्या गावांचा मिळून एक तालुका असतो. जशा पद्धतीने ह्यासुद्धा जाती अनेक शब्दांमध्ये विभागलेल्या असतात. तर जो दुसरी जात आहे भटक्या जमाती म्हणजेच एन टी बी, या जातीसाठी आरक्षण असते दोन पॉईंट पाच टक्के. जसे की यामध्ये गोसावी, बेलदार, भराडी, गारुडी, लोहार, गोंधळी, गोपाळ अशा अनेक प्रकारच्या जाती यामध्ये सुद्धा आहेत. त्यानंतर खाली येते भटक्या जमाती एन टी सी. या एन टी सी जातीसाठी आरक्षण आहे तीन पॉईंट पाच टक्के, म्हणजेच याच्या यामध्ये फक्त धनगर येतात. त्या धनगरांच्या अनेक तत्सम जाती आहेत, जसे की अहिर, धनगर अहिर. त्यानंतर खाली भटक्या जमाती म्हणजेच एन टी डी यासाठी आरक्षण आहे दोन टक्के. एन टी डीमध्ये फक्त वंजारी येतात. वन त्यांच्या तत्सम जाती वंजार, वंजारा, लाड वंजारी आहेत. त्यानंतर इतर मागासवर्ग म्हणजेच O B C. O B सीसाठी आरक्षण आहे अठरा टक्के. ओ बी सीमध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या जाती आहेत. भाटा, चमडा, चरट, चारोडी, बेरिया अशा अनेक प्रकारच्या यामध्ये सुद्धा जाती आहेत. जवळपास यामध्ये शंभरपेक्षाही जास्त जाती यामध्ये आहेत. दोनशेपेक्षाही जास्त आहेत मित्रांनो. यामध्ये तीनशे सव्वीस जाती ह्या ओ बी सीमध्ये आहेत. ओ बी सी नंतर आहे एस बी सी आरक्षण म्हणजेच विशेष मागास प्रवर्ग, यासाठी दोन टक्के आरक्षण आहे. अशा पद्धतीने या जातींचे आरक्षण आहे, त्या जातीची नावे आहेत आणि मेन जात कोणती आहे, त्या जातीच्या खाली कोणकोणत्या जाती येतात, अशा पद्धतीने यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, हा जी आर तुमच्या जवळच्या मित्रांना नक्कीच शेअर करा, ज्यांना अजूनही माहीत नाही की आपली जात कोणत्या जातीमध्ये येत आहे. तुम्हाला जर सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर मित्रांनो, हा जी आर तुम्ही एकदम सगळा वाचून घेऊन माहिती जाणून घेऊ शकता.
त्यानंतर त्यांनी काय सांगितलेले, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग तसेच विशेष मागास प्रवर्गातील जाती जमाती आणि इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत करण्यात येत आहे. मित्रांनो, ही सदर यादी ही संकलन स्वरूपाची असून मागासवर्गीय जाती जमातीच्या निश्चितीसाठी तसेच त्या त्या मागास प्रवर्गाचे लाभ लागू करताना सदर जाती जमातींचा ज्या शासन निर्णय व आदेशान्वये समावेश केलेला आहे ते शासन निर्णय व आदेश ग्राह्य धरण्यात यावेत असे यामध्ये त्यांनी समस्त सविस्तर नमूद केलेले आहे. तर मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा व तुम्हाला कशा पद्धतीची माहिती अजूनही आपल्या चॅनलवरती पाहायला आवडेल. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.